तुम्हाला कधी विचार आलाय का की एखाद्या नेत्याभोवती नेहमी काळ्या कपड्यातील, हातात अत्याधुनिक रायफल्स असलेले जवान का फिरतात? अगदी गर्दीत असो किंवा विमान प्रवासात, स्टेजवर भाषण देताना असो किंवा रस्त्यावरून जाताना, हे कमांडो त्यांच्या सावलीप्रमाणे प्रत्येक ठिकाणी असतात, कारण ती व्यक्ती Z+ security घेऊन वावरते. पण ही सुरक्षा व्यवस्था भारतातील सर्वात उच्चस्तरीय आणि सर्वात खर्चिक सुरक्षा म्हणून मानली जाते. पण ही सुरक्षा एवढी खर्चिक आहे तर मग या सुरक्षेचा खर्च नक्की कोण करतं? आता तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. भारतामध्ये सुरक्षा पातळ्या 4 टप्प्यात विभागलेल्या आहेत, एक्स, वाय, झेड आणि Z+. तर एक्स लेव्हल मध्ये फक्त 2-3 जवान असतात, वाय लेव्हल मध्ये 11 जवान असतात, झेड लेव्हल मध्ये 22 जवान आणि Z+ पातळीवर तब्बल 50 ते 60 कमांडो नेहमी तैनात असतात. Z+ ही पातळी केवळ देशातील काही मोजक्या लोकांनाच मिळते. त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, काँग्रेस नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी यांचा समावेश होतो. तर काही मुख्यमंत्र्यांना सुद्धा ही सुरक्षा मिळते. या सुरक्षेची मागणी केवळ राजकीय इच्छेवर ठरत नाही, ती ठरते इंटेलिजन्स ब्युरो म्हणजेच आयबी वरती. आयबी सतत प्रत्येक मोठ्या नेत्याच्या, प्रभावशाली व्यक्तीच्या सुरक्षेचा अभ्यास करत असते. कोणत्या नेत्यावर दहशतवादी हल्ल्याचा धोका आहे, कोणाला धमक्या आल्या आहेत, कोणत्या कार्यक्रमाला मोठ्या गर्दीमध्ये जावं लागणार आहे, या सगळ्या अहवालांच्या आधारे गृह मंत्रालय निर्णय घेतो की कोणाला कोणत्या पातळीची सुरक्षा द्यायची आहे. तर Z+ सुरक्षा मिळणं म्हणजे आयुष्यभरासाठी सावलीसारखे कमांडो सोबत राहणं. हे कमांडो फक्त नेत्याच्या शेजारी चालत नाही, तर त्यांचा प्रवास, घर, निवासस्थान, सार्वजनिक कार्यक्रम, अगदी खाजगी मीटिंग यामध्ये सुद्धा सतत नजर ठेवतात. प्रत्येक ठिकाणी आधी सुरक्षा तपासणी केली जाते, बुलेट प्रूफ गाड्या वापरल्या जातात, स्टेजवर भाषण देण्याआधी परिसरात डॉग स्क्वॉड, मेटल डिटेक्टर्स, अगदी ड्रोन सर्व्हिलन्स वापरून सर्व बाजू तपासल्या जातात. या सुरक्षेचा खर्च अतिशय प्रचंड आहे. एका व्यक्तीच्या Z+ सुरक्षा व्यवस्थेसाठी वर्षभरात 40 ते 50 लाख रुपये लागतात. या जवानांचे वेतन, शस्त्रास्त्र, वाहन, बुलेट प्रूफ गाड्या, तांत्रिक साधनं, प्रवास, लॉजिस्टिक सगळं काही आलं. सर्वात महत्वाचं म्हणजे हा खर्च सरकार करतं, म्हणजेच करदात्यांच्या पैशातून ही सुरक्षा व्यवस्था चालते. पण यावरून वेळोवेळी वाद होतात, कारण एका नेत्यासाठी 50 ते 60 कमांडो तैनात असतात, तर दुसरीकडे सामान्य माणसाला न्याय मिळवण्यासाठी तासन तास रांगेत थांबावं लागतं. पोलिसांचा तुटवडा भासतो. अनेक गावांमध्ये पोलीस ठाण्यातही आवश्यक तेवढे कर्मचारी नसतात. त्यामुळे प्रश्न पडतो, एवढा खर्च करून एवढे जवान नेत्यांच्या मागे ठेवणं योग्य आहे का?
मात्र सरकारचं म्हणणं असं असतं की देशातील सर्वोच्च नेतृत्व, उच्चपदस्थ नेते आणि संवेदनशील व्यक्ती सुरक्षित राहणं हे राष्ट्रीय सुरक्षेसाठी आवश्यक आहे. कारण या नेत्यांवर हल्ला झाला तर त्याचे परिणाम फक्त एका व्यक्तीवर न होता संपूर्ण देशावर होतात. त्यामुळे हा खर्च आवश्यक आहे. या उलट खाजगी उद्योगपतींनाही सुरक्षा हवी असेल तर त्यांना स्वतः खर्च उचलावा लागतो. अंबानी कुटुंब याचं एक उत्तम उदाहरण आहे. त्यांच्याकडे Z+ सुरक्षा आहे, पण त्याचा सर्व खर्च ते स्वतः उचलतात. मात्र राजकारण्यांच्या बाबतीत हा खर्च सरकारवर म्हणजेच जनतेच्या खिशावर टाकला जातो. Z+ सुरक्षा पुरवण्याच्या दलांमध्ये प्रामुख्यानं CRPF, NSG आणि SPG यांचा समावेश होतो. पंतप्रधानांसाठी खास SPG म्हणजे स्पेशल प्रोटेक्शन ग्रुप कार्यरत असतो. या दलातील जवानांना अत्यंत कठीण प्रशिक्षण दिलं जातं. Physical fitness, rifle handling, bullet proof drills, bomb defusing, अगदी शहरी दंगल नियंत्रण यामध्येही जवान तज्ज्ञ असतात. त्यांना जगातील सर्वोत्तम कमांडोच्या बरोबरीचं प्रशिक्षण दिलं जातं आणि एकदा का Z+ सुरक्षा मिळाली की ती नेत्याच्या वैयक्तिक आयुष्याचा भाग बनते. त्यांच्या घराभोवती नेहमी सुरक्षा वर्तुळ असतं. कोणालाही आत प्रवेश करण्याचा असेल तर आधी तपासणी करावी लागते. त्यांचे प्रवास आधीपासून गुप्त ठेवले जातात. अगदी खाजगी फंक्शन असले तरीही कमांडो सोबत असतात. त्यामुळे अनेक नेत्यांनी स्वतः कबूल केलंय की Z+ सुरक्षा मिळाली म्हणजे आपल्याला वैयक्तिक आयुष्य जवळजवळ शून्य होतं. यामध्ये अजून एक गोष्ट महत्वाची आहे, म्हणजे ही सुरक्षा केवळ हल्ला टाळण्यासाठी नसते तर आधीचा धोका ओळखून टाळण्यासाठी असते. उदाहरणार्थ, एखादा नेता विमानानं प्रवास करणार असेल तर एअरपोर्ट पासून ते विमानाच्या रनवे पर्यंत संपूर्ण सुरक्षा रिंग बसवली जाते. सार्वजनिक सभेसाठी नेता जाणार असेल तर आधी 2 दिवस त्या ठिकाणी तपासणी केली जाते. काही वेळा गावभर इंटरनेट सेवा बंद केली जाते, काही वेळा रस्ते बंद केले जातात. हे सर्व त्या नेत्याच्या सुरक्षिततेसाठी असतं. जनतेतून यावर टीका होते, कारण लोक म्हणतात की एवढे सैनिक जर सीमेवर किंवा गुन्हेगारी रोखण्यासाठी वापरले असते तर सामान्य माणसाला जास्त फायदा झाला असता. मात्र सरकारचं म्हणणं स्पष्ट आहे की जेव्हा देशाचे निर्णय घेणारे किंवा प्रभावशाली नेते धोक्यात असतात तेव्हा त्यांना वाचवणं हे राष्ट्रहिताचं काम आहे. आजच्या घडीला भारतात Z+ सुरक्षा मिळवणाऱ्या व्यक्तींची संख्या मर्यादित आहे. साधारण 30 ते 40 लोकांकडे ही पातळी आहे. पण या प्रत्येक व्यक्तीसाठी शेकडो जवान, कोटींमध्ये खर्च आणि अखंड देखरेख केली जाते. यामुळे Z+ सुरक्षा हा केवळ सुरक्षा विषय न राहता तो राजकीय, आर्थिक आणि सामाजिक चर्चेचा विषय बनतो. शेवटी सांगायचं झालं तर Z+ सुरक्षा म्हणजे केवळ गोळीबार थांबवण्यासाठी नसून ती एक अशी सुरक्षा यंत्रणा आहे जी दिवस रात्र सतत काम करत असते. तिचा उद्देश केवळ एकच व्यक्तीला सुरक्षित करणं नसून त्या व्यक्तीच्या सुरक्षेतून संपूर्ण देशाचं स्थैर्य टिकवणं हा असतो. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.